गादीला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. नको ग, नको ग, गादीला नको ग बाई. गादीला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. अर्धा तर हे पिकला तरी सोयाबीनच्या यायच्या वावरातल्या शेंगा अर्ध्या खाली येऊन राहिल्या. सोयाबीनच का त्या सोयाबीन नाही भाव नाही काही नाही काही. आता खालून नाही पाणी आणि वरून नाही पाणी आहे. घे ना आहा.
चांगलं धार्मिक गाव आहे, तिथले चांगले चांगले भजने आहेत, मला माहिती आहे. चांगले चांगले भजने चालीबिली सगळे म्हणतात, कीर्तनामध्ये सगळे उभे राहतात, कीर्तन करतात. नाही म्हणलं भाविक गाव आहे, नाही नाही म्हणे, हे गाव बिघडवायच्या मागे लागलेत. म्हणून साहेबांनी मला फोन केला, तुझं लगीन झालं का?
नाही, मी कुवारीच आहो.
मी पण कुवाराच आहे.
समाज पाहिला का? सगळ्यांनीच पाहिला पण माहित नाही. कोल्हाटी समाज म्हणजे छोटीशी मुलगी असते, दोरीवर चालते, पाहिला ना? हा जे कोल्हाटी समाजाचा भारूड. लखा नावाचा कोल्हाटी होता, चार गावी खेळ दाखवत आपला प्रपंच भागवता. पांडुरंगाचा फार मोठा भक्त. पत्नीने धन पावली, छोटीशी मुलगी होती, खेळ दाखवत नाही म्हणून पांडुरंग परमात्माला धाव करते. धाव देवा, मी एकटा पडलो, माझ्यानं खेळ दाखवून होत नाही. एका हाकेवर पांडुरंग परमात्मा लाखाजवळ गेला. बोलला का तुझी काय देवा, अरे लहानपणीपासून तुझी भक्ती करायला माझ्यासाठी एवढं नको का? बसला का एवढंच? हो देवा. त्या जगाच्या बापाने त्या जगाच्या आईला दिलं रुक्मिणीला, रुक्मिणीला कोलाटणीच रूप दिलं आणि स्वतः पांडुरंगाने कोलाट रूप घेतलं. पुन्हा खेळ चालू झाला. ग बाई बाई कोलाटी नवी झाले, ग बाई बाई कोलाटी नवी झाले, ग बाई बाई कोलाटी नवी झाले, बाई बाई कोलाटी नवी झाले. बाया सगुण गुणाची माया, आणि कोलाटी खेळाया सगुणाची माया, आणि कोलाटी खेळाया सगुणाची माया, सगुण गुणाची माया, सगुणाची माया, सगुण गुणाची माया, सगुणाची माया, कोलाटीनं खेळाया सगुण गुणाची माया, आणि कोलाटी खेळाया सगुणाची माया.
काय होता?
महिला मंडळ केंद्र यांच्यापेक्षा.
आणि कोलाटीनं खेळाया सगुण गुणाची माया, आणि कोलाटीनं खेळाया सगुण गुणाची माया, आणि कोलाटीनं खेळाया सगुण गुणाची माया, ही सगुण गुणाची माया, सगुण गुणाची माया, ही सगुण गुणाची माया, सगुण गुणाची माया, कोलाटीनं खेळाया ही सगुण गुणाची माया, ही कोलाटीनं खेळाया सगुण गुणाची माया, कोलाटीनं खेळाया सगुण गुणाची माया.
हे तुमच्या गावातलं आहे काही? ए खाली बसा, ए खाली बसा पोरं. आमचे पवन भाऊ भिजारणे, आमच्या या दादाने सुद्धा केलं एकावन्न रुपयाचं दान. आमच्या दादासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. त्याचं बाप पुण्य वाढलं त्याचा लेक घेऊन राहिलं तुला कुठून आलं कुठून नाही ते. इकडं कसं काय तिथं बसला कार्यक्रम करू दे ना आम्हाला. हा अरे राहू दे, काय झालं? अरे तोंडाने सांग. अरे राहू दे, अरे राहू दे. लेकरं बुजवलं, काय झालं सांग तरी तोंडाचा. काय झालं? हा अरे राहू दे. काय झालं सांग तर खरी, सांग तर मला सांगितलं, सांग मला पहिले काय झालं? हा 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 अरे राहू दे, का कुठं? अरे इकडे ये, अरे इकडे ये. अरे राहू दे, लागल रे गोठा, अरे गोठा लागल. अरे राहू दे. इकडे येणं म्हणते कालची एकादशी सुटली, आज जेवण जास्त झालं तर म्हणजे लागली संडास. त्या रोडच्या कडेला बसला म्हणते संडासले, या पुराणा त्या पुराण. तर बसायच्या ठिकाणी दगड मारला म्हणते बसता येत नाही, राहू दे, चुकी झाली त्याच्यावर, लहान लेकरू आहे,
ये ये आ, आ.
जाऊ दे, चुकी झाली त्याच्यावर. इथं गणपती बाप्पाचा कार्यक्रम चालू आहे, चालत नाही बाबा, इथं शांताबाई चालत नाही.
शांताबाई.
देवाचं नाव घे, चांगला होशील. हे नाही पाहिजे असं येडे म्हणते असे कार्यक्रम पाहिजे नाही म्हणते, येडे काय पाहिजे म्हणते, शिट्या वाजवण्यासाठी तमाशे.
आबाजी आता टाटा आहा.
इथं तमाशा चालत नाही.
अरे मुका झालं वाचा गेली नौका झालं वाचा गेली.
झालो वाचा गेली ना मुका, झालो वाचा गेली.
झालो वाचा गेली ना मुका, झालो वाचा गेली,
झालो वाचा गेली ना मुका, झालो वाचा गेली.
मुका झालो वाचा गेली ना मुका, झालो वाचा गेली.
मी काय मुका झालो?
काय झालं?
असा जर कोणा गावात कार्यक्रम चालू केला, हे बंद कसा होईल हे प्रयत्न जास्त केला.
वा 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 वा.
अरे एवढंच नाही, नालीनं जाणार पाणी रस्त्यावर.
तिथं काय नाही हो, डोंगरी काय नाव त्यापेक्षा चांगली खाऊ ना. मग बेसन भाकर केला खाऊ ना हो. तिथं काय नाही हो. अरे राहू दे, राहू दे ना, लागेल ना मला ते. घे ना, उचल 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 ना, उचल अजून. कोण्या कंपनीचा मिस कॉल होता रे? अय अय, त्यांना हरभरे खायला पाहिजे होते रे. कोण्या कंपनीचा मिस कॉल होता? काय नाव सांगितलं मिलिटरी मॅनचं ते? हा, विशाल भाऊ लोखंडे, विशाल भाऊ हा? विकास चिंतामन इंगळे, आमच्या या आर्मी भाऊन केलं एकशे एक रुपयाचं दान.
गणपती बाप्पाच्या नावानं, गणपती बाप्पाच्या नावानं,
आमची वैष्णवी ताई भोसले या ताईनं सुद्धा केलं एकावन्न रुपयाचं दान.
त्यांना हे गणपती बाप्पाचं देणं, ज्याचा बाप पुण्यवान त्याचा लेक करते दान, ज्याचा बाप पुण्यवान त्याची लेक करते दान.
आमचे राजूभाऊ पंडित, राजूभाऊ पंडित या दादानं सुद्धा केलं एकावन्न रुपयाचं दान. त्या दादाला हे गणपती बाप्पाचं देणं म्हणून केलं.
आमच्या आशाबाई उबाळे या ताईनं केलं एकशे एक रुपयाचं दान गणपती बाप्पाच्या नावानं. तिला हे गणपती बाप्पाचं देणं म्हणून केलं ना त्यानं हे दान. म्हणून दुसऱ्या घरोटा पण भानुदास एकनाथ
जय मल्हार, जय मल्हार.
त्या खंडोबारायाचं येळवाय लागलं पुरणीला.
दारी कान खंडबाजी वाजवीना, दारी कान खंडबाजी. लग्नाचा मांडव सजलाय ग, दारी लग्नाचा मांडव सजलाय ग, माझ्या आंब्याचा कंबर वाजलाय ग, माझ्या आंब्याचा कंबर वाजलाय, माझ्या आंब्याचा कंबर वाजलाय, माझ्या आंब्याचा कंबर वाजलाय ग, माझ्या आंब्याचा गोंधळ वाजलाय ग, माझ्या आंब्याचा गोंधळ वाजलाय ग. गावागावात भक्त झाले गोळा, येतो आला या राजाचा मेळा. गावागावात भक्त झाले गोळा, येतो आला या राजाचा मेळा. डोंगरात खंडोबाराया पूजलाय ग, डोंगरात खंडोबाराया पूजलाय ग. माझ्या आंब्याचा कंबर वाजलाय ग, माझ्या आंब्याचा कंबर वाजलाय, माझ्या आंब्याचा कंबर वाजलाय ग, माझ्या आंब्याचा गोंधळ वाजलाय ग, माझ्या आंब्याचा गोंधळ वाजलाय, माझ्या आंब्याचा गोंधळ वाजलाय ग.